युवा शेतकऱ्याने केला आगळावेगळा प्रयोग, उन्हाळ्यातच फुलवली तुरीची बाग, उत्पादनातून मिळते भरपूर मोठ्या प्रमाणात उत्पन्न. शेतातील गोठ्याला आग लागून 8 लाखांचे झाले नुकसान. धावडी शिवारातील घटना, साहित्य जळून झाले खाक. कृषी दुकानांवर वॉच, बोगस खते बियाणे विकाल तर तुरुंगात जाल. खरीप हंगामामध्ये तोंडावर येऊन ठेवला आहे. आगामी काळात खते बियाणे उपलब्ध करून देताना शेतकऱ्यांची फसवणूक होऊ नये यासाठी राज्य शासनाकडून कारवाईच्या सूचना देण्यात आल्या आहेत. सोयाबीनची हमी भावापेक्षा कमी किमतीत होते खरेदी. बाजारपेठेत 4600 रुपये हमी भाव आणि खरेदी करताना 4500 रुपये प्रति क्विंटल. भुईमुगास 6600 रुपयांचा भाव. शहरातील मोंढ्यात गुरुवारी भुईमुगाच्या 700 तर हळदीच्या 7000 कट्ट्यांची आवक झाली. भुईमुगाच्या शेंगास बीटामध्ये 6600 रुपयांचा भाव मिळाला, तर भुईमुगाच्या शेंगा आणि हळद या पिकांसोबत सूर्यफुलास 4000 व सोयाबीनला 4400 रुपयांचा तर हळदीला सरासरी 16,000चा भाव मिळाला आहे. दूध दरवाढीवरून ग्राहकांमध्ये नाराजी, आंदोलनाचा इशारा. शासकीय पशुसंवर्धन केंद्राच्या वतीने दुधाचे दर 60 रुपयांवरून 80 रुपये करण्यात आले. या दरवाढीला ग्राहकांनी विरोध केला आणि 2 मे रोजी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय या विभागाचे सचिव तुकाराम मुंढे यांना निवेदन देत आंदोलनाचा इशारा सुद्धा दिला आहे. सोलार पंपासाठी 5661 शेतकऱ्यांचे अर्ज बसवले, केवळ 890 शेतकरी यासाठी पात्र ठरले. सोन्याहून पिवळं तर हळदीला 19,000चा भाव. बाजार समितीच्या मार्केट यार्डात आवक सुद्धा वाढली. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा हळदीच्या उत्पादनात घट झाल्याचे दिसून येत आहे, मात्र समाधानकारक मिळत नाही. येथील संत नामदेव मार्केट यार्डात 2 मे रोजी दरवाढीची झळाळी मिळाली आणि 19,000पर्यंत भाव गेला. हिंगोली. अवकाळीमुळे नुकसान, शासनाकडे 6.5 कोटींची मागणी, जिल्हा प्रशासनाने पाठवला अहवाल. तुरीचे बियाणे सदोष निघाले, शेतकऱ्याला 70,000 रुपये नुकसान भरपाई देण्याचे आदेश. तूर बियाणे सदोष निघाल्याप्रकरणी दाखल करण्यात आले आणि बीड जिल्ह्यात ग्राहक तक्रार निवारण आयोगाने जय भगवान ॲग्रो ट्रेडर्स व महाबीज महामंडळाला दंड ठोकला असून शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाई खर्चापोटी एकूण 70,000 रुपये देण्याचा आदेश सुद्धा दिला आहे. पैठण तालुक्यासाठी 44,000 मेट्रिक टन खताचे आवंटन मंजूर, कृषी विभागाने केले नियोजन, 5 भरारी पथकांची नियुक्ती. कोळंबी मंजरा येथे आग लागून 1.25 लाखांचे नुकसान. आगीत अर्धा एकर ऊसासह पत्र्याचे शेड सुद्धा जळून खाक झाले. मराठवाडा विदर्भातील दुष्काळग्रस्ताला काँग्रेस जबाबदार, नरेंद्र मोदी यांची टीका. धान पिकाला यंदा 23,100 रुपये पीक कर्ज. कांद्याच्या बाबतीत शेतकऱ्यांवर अन्याय, जयंत पाटील. केंद्राने निधी थकवूनही राज्यात रोजगार हमीच्या निधी खर्चात 50% वाढ केली. दुष्काळग्रस्त विद्यार्थ्यांना दिलासा, 10वी आणि 12वीच्या परीक्षेत फी मिळणार परत. मराठवाड्यामध्ये 6,000 हेक्टरवरील पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान. ऐन दुष्काळात 32 कोटींचे द्राक्ष युरोपमध्ये.
पंजाबमध्ये शेतकऱ्यांचे रेल्वे रोको आंदोलन सुरूच, प्रवाशांना फटका. मे महिन्यामध्ये बसणार 30 लाख ग्राहकांना वीज दरवाढीचा शॉक. हरियाणामध्ये शेतकऱ्यांना इशारा, 3 शेतकऱ्यांना सुटकेसाठी 27 एप्रिल शेवटची मुदत. कर्नाटकला केंद्राकडून दुष्काळ व्यवस्थापनासाठी मिळणार निधी, निवडणुकींमुळे साखरेची मागणीत वाढ. 2023 आणि 24 आर्थिक वर्षामध्ये शेतमालाची निर्यात 8.8% घटली आणि केंद्र सरकारच्या निर्यातबंदीचा फटका. मराठवाड्यामध्ये अवकाळीचे थैमान, 1000 हेक्टरवरील पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान. महिलांना महिन्याला 15,000 रुपये सानुग्रह अनुदान मिळवण्याची सुवर्णसंधी. सांगलीतील 73,000 शेतकऱ्यांना 19 कोटींचा परतावा. रत्नागिरीत 12,000 सिंचन विहिरींचे उद्दिष्ट. शालेय शिक्षण विभागाच्या खात्यातून 47,60,000 चोरीला, निवडणुकीच्या धामधुमीत राज्याला मोठा धक्का. पुढील 5 वर्षात आणखी 3 कोटी नवीन घरे बांधली जाणार, PM Modi यांचे आश्वासन. आधार कार्डवरून तुम्हाला 50,000 रुपयांचे झटपट कर्ज मिळेल. EPFOचा लाभ घेण्यासाठी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, एप्रिलपासून हा मोठा नियम बदलला. ओल्ड पेन्शन स्कीम म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू. सरकार प्रत्येक कुटुंबातील मुलींना 50,000 रुपये देत आहे, फॉर्म भरताच पैसे मिळतील. कृषींच्या योजनापोटी 5.5 कोटी अनुदान शासनाकडे वर्षापासून थकले. माढ्यातील 1203 शेतकरी झिजवत आहेत शासकीय कार्यालयाचे उंबरठे. रेशनचा तांदूळ थेट व्यापाऱ्यांना, लाभार्थ्यांवर कारवाई होईना. लाभार्थी ते व्यापारी, मिल चालक ते रेशन दुकान असा होत आहे प्रवास. वीज कोसळून 3 जनावरे ठार तर शेतकरी झाला हवालदिल. सुकळी जांबलोहारात घटना, शेतकरी मालाचे पुन्हा नुकसान आणि अवकाळीचा कहर. 4000 शेतकऱ्यांना गाईच्या दुधाचे 4 कोटी रुपयांचे अनुदान, 2 टप्प्यात मिळतील पैसे. पीक विमा मंजूर करण्यासाठी शेतकरी कृती समितीची मागणी. अवकाळीने दिला पुन्हा तडाखा, 1000 एकरावरील पिके भुईसपाट. 70 गावातील 708 शेतकऱ्यांना पिकांचे झाले नुकसान. तहसीलदारांनी बाभुळगाव येथे पकडले वाळूचे ट्रक. वैजापूर दुचाकी पॅटर्न राबवण्यात तहसीलदार सुनील सावंत यांनी अवैध वाळूचा उपसा करून तिची वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरला बाभुळगाव येथे पकडून वाहनासह एक ब्रास वाळू जप्त केली आहे. ही कारवाई मंगळवारी पहाटे करण्यात आली आहे. धाराशिवच्या शेतकऱ्यांसाठी केंद्रातील सरकारने दिले 800 कोटी रुपये. नरेंद्र मोदी विचारते, यातील 1 रुपयाची तर चोरी झाली असेल का? शेतकऱ्यांना कांदा अनुदानाचे 21 कोटी वाटप. गेल्या वर्षी कांद्याचे दर 1 रुपयाच्या किलोपर्यंत घसरल्याचे राज्य सरकारने 350 रुपये प्रति क्विंटल मागे तर शेतकऱ्यांचे अनुदान देण्याची घोषणा केली आहे.
दिग्रस परिसरात महसूल विभागाने केली पीक नुकसानीची पाहणी. पातूर तहसील अंतर्गत येत असलेल्या दिग्रस बुद्रुक परिसरात तुलंगा, लावखेड, निमखेड इत्यादी गावातील 23 एप्रिल रोजी वादळ वाऱ्यासह जोरदार अवकाळी पाऊस आल्याने शेतातील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. परंतु लोकसभा निवडणूक असल्याने परिसरातील पीक नुकसान बाबत सर्वेक्षण करण्यात आले नाही. निवडणूक आटोपताच महसूल विभागाचे कर्मचारी कामाला लागल्याचे असल्याचे सांगितले आहे. अवकाळीचा पिकांना फटका, सर्वेक्षण रखडले, शेतकरी झाला चिंताग्रस्त.